Hi friends, subscribe our channel Mangal Agro Farm and click on bell icon for notifications of new videos. Thank you.
नमस्कार मित्रांनो, Mangal Agro Farm पुन्हा एकदा आपला सर्वांचे स्वागत आहे. आज आपण कुक्कुटपालन या विषयाला धरूनच खूप महत्त्वाच्या विषयावर आज चर्चा करणार आहोत. आजकाल बऱ्याचदा काय होतं, नवीन जे कुक्कुटपालन करणारी मंडळी आहेत, नवीन कुक्कुटपालन करणारी म्हणण्यापेक्षा नवीन ज्या लोकांना सुरुवात करायची आहे अशा बऱ्याच लोकांचे फोन येत आहेत आणि त्यांचा पहिला प्रश्न असतो, कुक्कुटपालन परवडते का? आता कुठलाही जर आपण व्यवसाय पाहिला तर तो पूर्णतः जी व्यक्ती करणारी आहे त्या व्यक्तीवर तो अवलंबून असतो, तो परवडेल की नाही परवडेल. तर बऱ्याच शेतकरी मित्रांचं हा एक प्रश्न असतो आणि आज आपण त्याच्यावर चर्चा करणार आहोत. याचे जर आपण विचार केला तर कुक्कुटपालन परवडते का, जर याचं उत्तर पाहिलं तर म्हणजे आम्ही ज्याप्रमाणे करतोय तर त्या पद्धतीने जर विचार केला तर माझं उत्तर असेल की कुक्कुटपालन हा व्यवसाय नक्कीच परवडतो. आणि का परवडतो किंवा कुठल्या कारणांमुळे आपल्याला कुक्कुटपालन हा व्यवसाय परवडू शकतो हे आपण आता पुढे बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण फक्त थोडे थोडे पॉईंट सांगणार आहोत आणि नंतरच्या ज्या व्हिडिओ येतील त्यामध्ये आपण पूर्णतः या सर्व ज्या पॉईंट्स आहेत यावर सखोल अशी माहिती पाहणार आहोत. आता कुक्कुटपालन परवडते का या असा जर विचार केला तर कशामुळे परवडते हे जर आपण पाहिलं तर पहिला मुद्दा सर्वात पुढे येईल तो म्हणजे हा पूर्णतः व्यवसाय हा सर्वस्वी जो व्यक्ती तो व्यवसाय करतोय त्यावर अवलंबून आहे. दुसरा मुद्दा असा येईल की आपण त्या कुक्कुटपालनासाठी किती कष्ट घेतोय आणि किती वेळ देतोय. बऱ्याचदा ज्यावेळेस आपण नोकरी करतो त्यावेळेस आपण सकाळी समजा 8ला घर सोडतो तर संध्याकाळी 5 पर्यंत घरी येतो. तर त्या प्रमाणात जर आपण कुक्कुटपालन व्यवसाय जर करणार असाल तर तो नक्कीच परवडेल. पण बऱ्याचदा शेतकरी काय करतात, सकाळी 2 तास संध्याकाळी 2 तास, परत त्या शेडकडे बघायचं नाही. मग अशा कारणांमुळे तोटा हा थोड्या प्रमाणात नक्की येऊ शकतो. चौथा जो मुद्दा आहे तो आहे व्यवस्थापन.
व्यवस्थापनामध्ये आपण जे कुक्कुटपालन करतोय त्याच्यामध्ये आपण काय काय करतोय हे एक महत्त्वाचं आहे. नियोजन म्हणजे आपण त्या सर्व जो आपला कुक्कुटपालन आहे त्याचं नियोजन कशा पद्धतीने करून घेतोय ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. कारण ज्यावेळेस तुमचं जर नियोजन चांगलं असेल तर त्यावेळेस तुम्ही कुठलाही व्यवसाय हा चांगल्या पद्धतीने करू शकता, त्यात काहीही अडचण येणार नाही. नंतरचा आपला पाचवा मुद्दा आहे, FARM कुठे आहे. FARM कुठे आहे म्हणजे FARM तुमचा गावाजवळ आहे की शहराजवळ, ही गोष्ट खूप महत्त्वाची ठरते. कारण गावाजवळ असेल तर अंड्यामागे तुम्हाला एखाद रुपया कमी मिळेल, तो शहराजवळ असेल तर तुम्हाला 1-2 रुपये नक्कीच चांगले मिळू शकतात. हा सर्वात एक महत्त्वाचा मुद्दा येईल. त्याच्यानंतरचा सहावा मुद्दा जर पाहिला तर हा आहे की विक्रीसाठी आपण काय उपाययोजना करताय. जसे जसे आपण विक्री करू त्याच्यासाठी नवीन नवीन जर आपण आयडियाज लावल्या तर नक्कीच समजा एखादा अंड 5 रुपयाला विकत असेल तर ते आपण 8-9 रुपयापर्यंत कसं विकू शकतो या विक्रीसाठीच्या वेगळ्या वेगळ्या आयडिया आपण लावल्या पाहिजे. परत आपल्या FARM मध्ये नवीन काय काय करता येईल हा आपला सातवा मुद्दा आहे. नवीन FARM मध्ये आपण जे काही करू शकतो त्याने नक्कीच आपल्या कुक्कुटपालनातील येणारा पैसा हा वाढणार आहे. त्यामुळे आपण आपल्या FARM मध्ये नवीन काय काय करतो हे पण खूप महत्त्वाचं आहे. आठवा मुद्दा आहे की इतरांपेक्षा आपण लोकांना काय वेगळं देतोय. कारण कुक्कुटपालन FARM शेड खूप सारे आहेत, पण लोकांनी आपल्याकडे का यायला पाहिजे हा एक जर मुद्दा आपण लक्षात ठेवला तर आपण नक्कीच खूप पुढे जाऊ शकतो. नववा मुद्दा आपला असा आहे की आपण ब्रीडिंगसाठी विकणार आहोत की नॉर्मल आपण विकणार आहोत. ब्रीडिंगसाठी जर आपण विकलं तर नक्कीच जास्त पैसे मिळणार, नॉर्मल विकलं तर थोडेसे कमी मिळतील. दहावा मुद्दा आपला आहे की आपल्या कुक्कुटपालनासोबतच आपण त्याला जोडधंदा आणखी काही करणार आहोत का. जर कुक्कुटपालनासोबत आणखी काही जे शेतीपूरक व्यवसाय असतील ते जर केले तर आपल्याला आणखी पैसा मिळू शकतो. नंतरचा 11वा आपला असा मुद्दा आहे की कुक्कुटपालनामध्ये आपण काय नवीन आणि सततच नवीन म्हणजे दर 6 महिन्याला तुमच्याकडे काहीतरी नवीन गोष्टी घडायला पाहिजे की जेणेकरून इतरही शेतकरी आपल्याकडे आकर्षित होऊन आपल्या FARM हा लोकांच्या नजरेत आला पाहिजे. तर अशा आपण जेवढ्या काही गोष्टी करू शकतो तेवढ्या जर आपण या गोष्टी करत राहिलो तर मला असं वाटतं की कुक्कुटपालन हे नक्कीच परवडेल.
आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे ती असते मेहनत. थोडीशी मेहनत आणि जर व्यवस्थित नियोजन आणि जर आपण पूर्णतः जर करणार असेल तर आपलं महत्त्वाची जी गोष्ट आहे आणखी एक ती म्हणजे लक्ष. आपण ज्या कोंबड्या ठेवल्या त्याच्यावर आपलं इतकं लक्ष पाहिजे की त्याला दररोज चक्कर मारून कुठली शांत बसली आहे, काय बसली, ह्या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर कुक्कुटपालन नक्कीच परवडणारा विषय आहे. आता आपण पुढच्या भागात म्हणजे जो एक दुसरा व्हिडिओ करणार आहोत त्यामध्ये हे बघणार आहोत की कुक्कुटपालन का परवडत नाही, तर त्याच्यावरती पण आपण विचार करणार आहोत. सदरील व्हिडिओ जो आहे तो कुक्कुटपालन परवडते का, हा जर आपण सकारात्मक दृष्टीने जर व्यवसाय केला तर नक्की परवडू शकतो. आणि आमचा हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच जे माहितीपूर्ण व्हिडिओ आहेत हे आम्ही आपल्यासाठी घेऊन येतो. या व्यतिरिक्त आपल्याला आणखीही काही प्रश्न असतील तर नक्की विचारत चला किंवा फोन केला तरी चालेल. त्यावर नक्कीच समाधानकारक असं पर्याय आपण उपलब्ध करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे जेवढ्यांनी व्हिडिओ पाहिला तेवढ्यांनी शक्यतो इतरही शेतकऱ्यांना शेअर करत चला, जेणेकरून आपल्यासारखेच प्रश्न जे इतर शेतकऱ्यांना आहेत ते कमी होऊन आपल्या सर्वांचाच विकास होऊ शकतो. त्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करत चला आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.